नमस्कार. mirgenchi वात्रटिका आणि कविता या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मी अशोक मिरगे आणि सादर करणार आहे आज एका नवीन विषयावरचं माझं काव्य. विषय नवीन जरी असला तरी त्याला जवळजवळ महिना होत आलाय, वीस एकवीस दिवस झाले असतील ते उघडं पडल्याला. आणि तो विषय आहे नीटच्या पेपरफुटीचा. नीटच्या पेपरफुटीवर मी यापूर्वीही लिहिलं होतं, परंतु मोगम लिहिलं होतं, त्याला शासनालाही जबाबदार धरलं होतं त्याच्यामध्ये, आणि जे कोणी जबाबदार असतील त्यांच्याबद्दल मी लिहिलं होतं. परंतु काल ए बी पी माझाला बातमी ऐकली आणि लातूरच्या चार शिक्षकांना अटक झाली या गुन्ह्यामध्ये, आणि ते त्यात गुंतलेले आहेत पेपरफुटीमध्ये असं कळाल्यानंतर मन सुन्न झालं. काय करावं हे कळेना. काय करू शकतो लो आपण? ओरडण्याशिवाय आपण काय करणार? परंतु ही अशी वृत्ती का हतबल झालोत आम्ही? ही अशी वृत्ती का म्हणून शिक्षकामध्ये यावी? कशामुळं हो? तुम्हाला शासन पगार कमी द्यायलंय का? नाही. तुम्हाला कोणत्या सुविधा कमी आहेत का? नाही. अहो, तुमचा लोकप्रतिनिधी विधानसभेत आहे. शिक्षकावर अन्याय जर झाला तर त्याला वाचा फोडण्यासाठी, त्याचे प्रश्न मांडण्यासाठी लोकप्रतिनिधी आहे तुमचा, आमदार आहे विधानसभेमध्ये. आणि मग शिक्षकावर अन्याय झाला तर त्याला वाचा फोडावी, पण शिक्षकांनीच कोणावर अन्याय केला तर त्याला कुणी वाचा फोडावी हो? कुणी फोडावी सांगा ना, द्या उत्तर. आता सगळे शिक्षक वाईट आहेत, काहीच करत नाहीत, कर्तव्य करत नाहीत असं मला मुळीच म्हणायचं नाही. चांगले शिक्षक आहेत म्हणून तर विद्यार्थी घडतात, अजूनही घडतात, अजूनही मेरिटचे विद्यार्थी आहेत, अजूनही कर्तव्याला जागणारे विद्यार्थी, कर्तव्याला जागणारे कितीतरी गुरु आहेत, कितीतरी शिक्षक आहेत. परंतु जे शिक्षक सर म्हणून घेतात स्वतःला, ते गुरुजी म्हणत नाहीत. गुरुजी म्हटल्यावर त्यांना लाज वाटते. अहो, जी या शब्दामध्ये किती आदरार्थी उच्चार आहे जी शब्दाचा. आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत, त्यांना स्टेजवरून कुणी एकनाथ शिंदे म्हणतं का? एकनाथजी शिंदे आहे का नाही? देवेंद्रजी फडणवीस, नरेंद्रजी मोदी, उद्धवजी ठाकरे, नानाजी पटोले असं म्हणतात ना, आहे का नाही? जी का म्हणून लावतात? तर ते आमचं आदरस्थान आहे. शरदचंद्रजी पवार, जी का लावतात पाठीमागं? तर ते आमचं आदरस्थान, आदरणीय आदर भावना आहे त्यांच्याबद्दल. आणि म्हणून गुरुजी, नुसतं गुरु म्हणत नाही, गुरुजी. आमच्या लहानपणी गुरुजी असायचे, आता सर झाले. आणि हे कशामुळं बोकाळलं प्रकरण शिक्षकाचं? शिक्षक बिघडले इतके कशामुळं? पूर्वी आमच्या लहानपणी जिल्हा परिषद शाळा असायच्या, जिल्हा परिषदेमध्ये शिक्षक असायचे, जिल्हा परिषद शाळेतच आमचं शिक्षण झालं. आणि असं नका म्हणू की जिल्हा परिषद शाळा खूपच वाईट होत्या, जिल्हा परिषद शाळेत शिकलेले जिल्हाधिकारी आहेत सध्या. पुढं हळूहळू काय झालं की ज्यावेळी चंद्रे पुढारी राजकारणात घुसले आणि त्यांना नवीन नवीन कल्पना सुचू लागल्या पैसे कमवण्याच्या, श्रीमंत होण्याच्या, त्यावेळेस निजाम काळापासून प्रत्येक गावाला गावाच्या काही क्षेत्राच्या टक्केवारीमध्ये गायरान सोडलेलं असायचं, दहा वीस टक्के. मग गावाचं क्षेत्र जर दोन हजार हेक्टर असेल तर शंभर दीडशे हेक्टर गायरान सोडलेलं असायचं. कशाला? गुरं चरण्यासाठी. परंतु यांनी कायद्यामध्ये अशी तरतूद केली की या गायरानाचं वाटप करता येईल, परंतु ते वाटप शैक्षणिक कारणासाठी असेल तर करता येईल. आणि मग असा कायदा झाल्यानंतर, अशी तरतूदच त्या शासन नियमामध्ये असल्यानंतर मग या पुढाऱ्यांनी गायरान लाटायला सुरुवात केली. प्रत्येक गावाभोवतालचे गायरान पंचवीस पंचवीस, तीस तीस, चाळीस चाळीस, पन्नास पन्नास एकर एक रुपया किमतीमध्ये लाटले. कशासाठी? शिक्षण संस्था काढण्यासाठी. आणि मग असंख्य शिक्षण संस्थेला परवानग्या मिळायला सुरुवात झाली. आणि मग त्या परवानग्या मिळाल्या की त्याच्यावर नोकर भरती सुरू झाली. शिक्षण संस्थांना परवानगी मिळाल्यानंतर मग नोकर भरतीमध्ये घोटाळे, मग स्वतःचे नातेवाईक तिथं शिक्षक म्हणून भरल्या गेले. मग ते त्यांची पात्रता असो नसो, शैक्षणिक पात्रता असेल पण बुद्ध्यांक असो नसो, हुशारी असो नसो, इंटरव्ह्यू घेणार यांचीच बॉडी, मंजुरीला वरी पाठविणार हेच, वरी मंजूर करणार हेच. असंख्य शिक्षण संस्था झाल्या. आणि मग संस्थेच्या शिक्षकाला निवडणुकीलाही उभा राहता येतं, संस्थेच्या शिक्षकाला सरकारच्या विरुद्ध बोलता येतं, संस्थेच्या शिक्षकाला सरपंच होता येतं, जिल्हा परिषद मेंबर होता येतं, जिल्हाध्यक्ष होता येतं, पगार मात्र शासनाचा खाता येतो. मग असा शिक्षक राजकारण्याशी संपर्क आल्यानंतर त्याचं शिकविण्यात मन लागेल का? त्याचं चित्त कशाकडे जाईल? फक्त पैसा छापणे, फक्त पैसा कमावणे. याला कोण जबाबदार आहे? मग सगळा दोष शिक्षकाला देऊन कसं जमलं हो? आपल्याला नियमाकडे बोट दाखवावं लागेल ना की संस्थेच्या शिक्षकाला का दिली परवानगी राजकारण करायची? त्यांना अनुदान नाही का? त्यांना शासनाचा पगार नाही का? ते कर्मचारी नाहीत का? आणि मग ते मोर्चा घेऊन जर तुम्हालाच शिव्या देऊ लागले पुढारी बनून, तर हे कसं, ह्या हा कुठला कायदा?
आणि याच्यापासून या गुन्हेगारीचा उगम झाला शिक्षकामध्ये. पूर्वी नव्हतं, बंधनं होते. अजूनही जिल्हा परिषद शिक्षक हा राजकारणात उतरू शकत नाही. बायकोला उतरू शकतो, परंतु तो स्वतः उतरू शकत नाही. बायकोला पदाधिकारी करू शकतो, परंतु संस्थेचा शिक्षक मात्र स्वतः पदाधिकारी होऊ शकतो, राजकारणात येऊ शकतो. ठीक आहे या, परंतु राजकारणात एकदा आलं की ते भोवतालचं जे राजकारण आहे त्याप्रमाणे मग मलाही तसं वागावं वाटतं आणि तिथून गुन्हेगारीचा उदय होतो. अरे राजा हो, तुम्ही पैसे कमवायलात कशासाठी? का लेकरांचे तळतळाट घ्यायला तेवढे कशामुळं? काय मिळणार आहे तुम्हाला? माझ्या भाच्याचा परवा फोन आला, हा घोटाळा झाल्यानंतर, हा नीट पेपर फुटल्यानंतर. तो अकरावीला आहे, आहे सध्या आणि ऑनलाईन नीटचे क्लास करायला लेकरू ते. अत्यंत गरिबी आहे बापाची आणि बाप काहीतरी त्याचा कॉम्प्युटरचा व्यवसाय करतो, दो रजिस्ट्री ऑफिस पुढं बसून, आणि तशामध्ये तो ऑनलाईनचे क्लास करतो पोरगा. त्याला एक दोन तीन पत्राची खोली काढून दिलेली आहे अभ्यासाला आणि तिथं तो कोंडून घेतो स्वतःला आणि नीटचा अभ्यास करतो. त्याचा मला फोन आला, म्हणला मामा या नीट परीक्षेचा पेपर फुटलाय म्हणला, त्याचा घोटाळा झालाय आणि आता पुढच्या वर्षी माझ्या वेळेस झा झालं असं तर कसं करावं? मला तर सध्या मार्क चांगली यायलेत, पण पैकीच्या पैकी मार्क जर दुसऱ्याला पडले तर माझं कसं व्हायचं? काय उत्तर द्यावं हो त्या निरागस लेकराला मी? काय म्हणावं त्याला? सांगा ना. घोटाळे करणाऱ्या शिक्षकांनो, पेपर फोडणाऱ्या शिक्षकांनो, स्वतःना सर म्हणून घेणाऱ्या शिक्षकांनो, काय सांगावं त्या निरागस लेकराला? सांगा, द्या उत्तर याचं. सोळा वर्षाचं लेकरू येते, मॅट्रिक होऊन अकरावीला बसलेलं आहे आणि ते अभ्यास करायला नीटचा रात्रंदिवस जागून, जेवण सुद्धा ते भाकर खाईना जीवाला. त्याचं स्वप्न आहे डॉक्टर व्हायचं आणि एकतर ओपन कॅटेगरी आहे आणि त्याला डॉक्टर होऊन दाखवायचं बापाला. त्यानं काय करावं तुम्ही पेपर फोडल्यानंतर? आणि म्हणून मी आज लिहिलंय उघड उघड. मी याच्यापूर्वी डॉक्टरवर सुद्धा लिहिलं होतं. कोण्या डॉक्टरवर? ज्या डॉक्टरनी रक्त बदललं पुण्याच्या अपघात प्रकरणामध्ये, त्या डॉक्टरची चप्पी करा आणि धिंड काढा त्याची गाढवावरून सगळ्या देखत, तर अशा प्रकरणाला वचक बसल. आणि म्हणून आज सुद्धा लिहिलंय मी की ह्या मास्तरांना कायदा जो शिक्षा देईल ती देईल, परंतु आधी नीटचे जेवढे विद्यार्थी आहेत ते परीक्षाला बसलेले, पेपर मार्क घेतलेले, <clears throat> ते सगळे विद्यार्थी गोळा करा आणि त्यांच्या समोर उघडं करून हाना हो.
त्याच्याशिवाय वचक बसणार नाही, त्याच्याशिवाय हे नीट होणार नाही, गुन्हेगारी वृत्ती यांची थांबणार नाही. आणि छत्रपती महाराजांच्या काळामध्ये, शिवाजी महाराजांच्या काळामध्ये अशी शिक्षा दिली जायची, ताबडतोब शिक्षा दिली जायची. त्याच्यामुळे या गुन्हेगारीला आळा बसत होता. आता जमानतीन, भानगडीन, कोर्ट कचेऱ्यान प्रकरण किती दिवस चालणार आणि कोणाला काय होणार त्याच्यामुळं? वचक बसणार आहे का त्याच्यामुळं? नाही बसणार. मग तुम्ही हे जे करायलाच एवढं आले घोटाळे, ते कशासाठी करायला आहेत? पैसे मिळवायसाठी. पैसा कशासाठी मिळवायचा आहे सांगा ना, कशासाठी मिळवायचा पैसा आहे? किती दिवस जगायचे प्रत्येकाला? उद्या कोणाचं काय होणार आहे हे माहीत आहे का? माहीत आहे का? मग तुमचा पैसा कोणाच्या कामी येणार आहे पुन्हा? अरे नका ना असं करू, जे मिळतंय त्याच्यात समाधान माना. स्वाभिमानानं सांगतोय मी, बत्तीस वर्ष महसूल खात्यात नोकरी केली, पाठवा माझ्याकडे ईडी, करा माझ्या इस्टेटीची चौकशी. एक गुंठा जमीन आहे का माझ्या नाव, माझ्या मालकीची, माझ्या कुटुंबातल्या कोणाच्या नावावर? एक घर मी कर्ज काढून बांधलंय फक्त. आणि लोक मला म्हणायचे हमेशा, तुम्ही महसूलमध्ये आहेत का, इतकी वर्ष झाले, वा भरपूर कमविलेलं असणार आहे. कशाला कमवायचंय हो? ज्या शासनानं आपल्या जन्माचं गुत्त घेतलंय त्याची नोकरी इमानी इतबारी करायची, संपला विषय. काय करायचंय? आणि त्याचं फळ तुम्हाला नक्की चांगलं मिळतं. तुम्ही जर तुमचं कर्तव्य नीट केलं तर त्याचं फळ निश्चित तुम्हाला मिळतंच हो. मिळत कसं नाही, तुमचे लेकरं चांगले निघतेत. परंतु नाही, आम्हाला लवकर श्रीमंत व्हायचंय, भयंकर कमवायचंय आणि लेकरांच्या हातानं मार खायचा आहे. हे परिणाम पुढं आपले लेकरं असे बेकार का निघतेत? असे याच्यामुळं निघतात. आणि म्हणून जे तळमळीनं मी बोलतोय की तुकाराम महाराजांचा एक अभंग आहे, बुडती हे जन न देखवे डोळा म्हणून कळवळा येत असे. आम्ही बोलण्याशिवाय काय करणार हो? काय हातात आहे आमच्या? तळमळीनं बोलावं तर लागल कुणीतरी याच्यासाठी. कार्या बाबा का करायला असं, कशामुळं वागायला असं, का बुद्धी व्हायली तुम्हाला? कुठं ठेवणार आहेत पैसा हा कमवून आणि त्या लेकरांचे तळतळाट घेऊन? सांगा ना. नका हो असं करू, नका करू. आणि जे लोकप्रतिनिधी आहेत, जे शिक्षकांचे आमदार आहेत, त्यांनी एखादी कार्यशाळा का घेऊ नये शिक्षकांची? का नुसते प्रश्न मांडायला तुम्हाला हे केलंय? तुम्हाला शिक्षकाचं समुपदेशन नाही करता येत का? तुम्ही त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहात, संघटनेचे पदाधिकारी आहेत, त्यांनी का करू नये सगळ्यांना? त्यांनी का शिकवू नये सगळ्यांना? त्यांनी का बैठका घेऊ नयेत? सगळेच वाईट नाहीत, परंतु जे आहेत त्यांच्यामुळं सगळे बदनाम व्हायला लागलेत. किमान याची तरी जाणीव करून द्या त्यांना.
की तुमच्यामुळं अख्खा पेशा बदनाम व्हायलाय. तुम्ही सुधरा स्वतःला. अहो तुम्ही दारू प्यायची आहे तर घरी प्या, निदान शाळेत नका येऊ हो दारू पिऊन. काय धडा घ्यावा त्या लेकरांनी? आणि मग लेकरं नशापाणी करत असतील तर त्याचा दोष लेकराला का द्यावा? आम्हाला एखाद्या वेळेस तंबाखू खावी वाटली तर गुरुजी समोर, अजून सुद्धा आमच्या गुरुजी समोर डेअरिंग होत नव्हती तंबाखू खायची सुद्धा आमची. हे वास्तव आहे, हे सत्य आहे. आणि त्या गुरुजीने आम्हाला इतकं ठोकलेलं आहे, इतकं ठोकलेलं आहे, परंतु त्यांच्याबद्दल प्रेम आहे आम्हाला. आम्हाला त्यांच्या पुढं नतमस्तकच व्हावं वाटतं अजून सुद्धा. आणि म्हणून अजून आमच्या तीस दाही तीनशे उजळणी पाठ आहे, अजून आमच्या कविता पाठ आहेत अभ्यासक्रमातल्या, कव्हाच्या चौथी पाचवीच्या. अजून आमचं इंग्लिश इंग्लिश चांगलं आहे, अजून आमचं गणित चांगलं आहे. आम्ही कांड्यावर बेरीज वजाबाकी करतो, हाताच्या कांड्यावर. कशामुळं कशामुळं घडलोत आम्ही? त्या गुरुजीमुळं घडलो, सरामुळं नाही. आणि म्हणून हे मी तळमळीनं सांगतोय की नका रे बाबा असे घोटाळे करू. तुम्ही शिक्षकासारखा पवित्र पेशा पत्करलाय, तुमच्याकडे लोक आदरानं पाहतात. कशामुळं कशामुळं बदनाम व्हायलात तुम्ही? आणि तुमच्यामुळं चांगल्या लोकांना का बदनाम करायलात? कुठं ठेवणार आहात हा पैसा? प्रत्येक क्षेत्रामध्ये असे आहेतच नमुने. तुमचंच क्षेत्र आहे असं नाही, परंतु तुमचं क्षेत्र हे विशेष आहे, ज्याला गुरुचा दर्जा आहे, त्यानं हे करू नये, करू नये त्यानं. आणि करायचं असेल तर भोगा परिणाम. मग एक दिवस याचा उद्रेक होईल, एक दिवस याचा उद्रेक होईल, लोक रस्त्यावर येतील आणि तुम्हाला फिरू देणार नाहीत. ज्यांनी नेटच्या परीक्षेसाठी जीव जाळलाय, ज्या लेकरांनी, त्यांचे पालक गप्प बसणार नाही, ओढून काढतील तुम्हाला बाहेर. आणि म्हणून माझं हे तळमळीचं बोलणं आहे. खरं बोलल्यावर सख्या माईला राग येतो, हे ब्रीदवाक्य घेऊनच मी चॅनलवर बोलतोय. जे सत्य असतं ते कटू असतं, झोंबतं ते, परंतु विलाज नाही त्याला. जे असे आहेत त्यांनी धडा घ्यायचा आहे, जे चांगले आहेत त्यांना नतमस्तक मी, त्यांनी ते कर्तव्य करायलेत म्हणूनच आज देश घडतोय. परंतु ज्यांनी त्या क्षेत्रात घुसून मुजोरी सुरू केली आहे त्यांच्यासाठी माझ्या ह्या आजच्या ओळीत ऐकूया आपण माझी आजची वात्रटिका. ज्यांचं खातात मीठ त्यांचंही करीत नाहीत नीट. या माझ्या कवितेचं नाव आहे ज्यांचं खातात मीठ त्यांचंही करीत नाहीत नीट. गुरुजीवरील पूज्य भावनेचे विचार फोल ठरले आहेत. गुरुजीवरील पूज्य भावनेचे विचार फोल ठरले आहेत आणि नीटचा पेपर फोडण्याच्या गुन्ह्यात चार मास्तर धरले आहेत. बघा, तुझं स्वतःचं काम तरी ज्याला नीट कर म्हणावं लागतं, तुझं स्वतःचं काम तरी ज्याला नीट कर म्हणावं लागतं, दुर्दैवाने आमच्या राज्यात त्यालाच सर म्हणावं लागतं. मोठी गंमत आहे. बोर्डाच्या परीक्षेत पास करायला पूर्वी गुत्ते पैसे ठरवत होते. काही वाटत नव्हतं एवढं <clears throat> की एखाद्या प्रश्नाची कॉपी मास्तरानं दिली, गुन्हा कुणा कुणा होत असतो, होत नाही असं नाही, काही वाटत नव्हतं. पण अख्खा पेपरच्या पेपरच फोडायले म्हणल्यानंतर आता याला काय म्हणा, हसावं का रडावं? हा? आणि म्हणून बोर्डाच्या परीक्षेत पास करायला पूर्वी गुत्ते पैसे ठरवत होते आणि गार्डिंगवरचे मास्तरच पोरांना उत्तराची कॉपी पुरवित होते. आता एवढ्यावर भागेना म्हणून मोठं पाणी तोडू लागले. आता एवढ्यावर भागेना म्हणून मोठं पाणी तोडू लागले आणि नीट सारख्या मोठ्या परीक्षेचा मास्तरच पोप पेपर फोडू लागले. बघा तुम्ही कधीही बघा, एखाद्या दरोडेखोराची जर पूर्व हकीकत तपासली तर तो पूर्वाश्रमीचा भुरटा चोर असतो आणि पुढं तो दरोडेखोर होतो. एकदम दरोडेखोर कुणी होत नाही. आणि म्हणून तसंच याच्यात सुद्धा आधी कॉपी पुरवायची, आधी गुत्त घ्यायचं, पोरग पास करायचं आणि नंतर पेपर फोडण्याचा दरोडा टाकायचा. म्हणजे भुरट्या चोरापासून दरोडेखोरापर्यंतचा हा प्रवास या पेपर फोडणाऱ्या गुरुजींचा झालेला आहे बघा. आणि म्हणून आता एवढ्यावर भागेना म्हणून मोठं पाणी तोडू लागले, नीट सारख्या मोठ्या परीक्षेचा मास्तरच पेपर फोडू लागले. सभ्यतेच्या नावाखाली नेमके असे प्रकार चालत असतात. कुणी कुणी वाईट म्हणावं त्यांना? सभ्यतेच्या नावाखाली असे नेमके प्रकार चालत असतात आणि भुरट्या चोरा करणारेच पुढे मोठे दरोडे घालत असतात. बघा, सभ्यतेच्या नावाखाली असे असे प्रकार चालत असतात आणि भुरट्या चोऱ्या करणारेच पुढे मोठे दरोडे घालत असतात. सरकारने पगार कमी दिल्यावर गुरुजींनी तरी कसं करावं? उपरोध उपरोधात्मक ओळीत माझ्या ह्या, ज्याला आपण वाकड बोलणं म्हणतो, कुचकं बोलणं म्हणतो, तशा ह्या ओळीत ऐका. सरकारने पगार पगार कमी दिल्यावर गुरुजींनी तरी कसं करावं आणि स्वतःचे सगळे नाद सांभाळून घरच्याचं पोट कसं भरावं? सांगा ना, बरोबर आहे का नाही? उघडं पडल्यावर तरी सरकारने यातलं वास्तव जाणलं पाहिजे. माझ्या या शेवटच्या ओळी, उघडं पडल्यावर तरी सरकारने यातलं वास्तव जाणलं पाहिजे आणि आरोपी शिक्षकांना विद्यार्थ्यासमोर उघडं करून आणलं पाहिजे. जे असे पेपर फोडायलेत ना नीट सारख्या परीक्षेचा, आणि हा उद्योग कधीपासून चालू काय माहिती, किती डॉक्टर असे बोगस केलेत त्यांनी काय माहिती. आणि म्हणून उघडं पडल्यावर तरी सरकारने यातलं वास्तव जाणलं पाहिजे आणि आरोपी शिक्षकांना विद्यार्थ्यासमोर उघडं करून आणलं पाहिजे.
धन्यवाद. माझं हे सत्य असलेलं बोलणं कटू वाटत असलं तरी ज्याला भावलं असेल, ज्याला आवडलं असेल त्यानं तशी कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ज्याला आवडलं नसेल तर त्यानं तशीही कमेंट करा की तुमचे हे विराय विचार सगळे नालायक आहेत, तुम्ही जे बोललात बेकार बोललात खूप, आम्ही त्याचा निषेध करतो, अशीही कमेंट करा, नक्की चालेल मला. परंतु खरं बोलावं लागेल, आहे का नाही? पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्याला नक्की भेटेल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.